सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात माढ्यातील जनहित शेतकरी संघटनेचे नेते अतुल खूपसे पाटील यांनी अनोखं आंदोलन केलं.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात माढ्यातील जनहित शेतकरी संघटनेचे नेते अतुल खूपसे पाटील यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन केलं. यावेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. आपल्या रक्तानं अतुल खूपसे पाटील यांनी संजय माळी यांच्या पोस्टरवर रक्ताभिषेक करून निषेध नोंदवला. तसंच आपले कार्यकर्ते बापूराव मोहिते यांना अर्धनग्न करून प्रति संजय माळी म्हणून त्यांच्या तोंडाला काळं फासलं. तसंच त्यांच्या गळ्यात नोटांचा हार घालून निषेध नोंदवला. परंतु ही स्टंटबाजी खूपसे पाटील यांच्या अंगाला आली. तात्काळ पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तसंच बापूराव मोहिते या कार्यकर्त्यालाही अर्धनग्न अवस्थेत पोलिसांनी ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याकडे रवाना केलं. जिल्हा परिषदेसमोर महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेच्या कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आलं होतं. यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्यांनाही हाकलून लावलं.
माढा तालुक्यातील रस्ते खराब आहेत. गेल्या अनेक वर्षापासून संजय माळी नावाचा अधीक्षक अभियंता या ठिकाणी बसलेला आहे. त्यांनी जिल्हा परिषद बराच भ्रष्टाचार केल्यानंतर सार्वजनिक विभागात अधीक्षक अभियंता या पोस्टवर असताना माढा तालुक्यातील संपूर्ण रस्ते खराब तयार केलेले आहेत. हजारो कोटीचा निधी सोलापूर जिल्ह्यात येतो आणि सोलापूर जिल्ह्यातील तो निधी इस्लामपूरला वळवला जातो. मूळ गावी त्या ठिकाणी भाऊ बिल्डर आहे आणि त्या ठिकाणी ते पैसे लावण्याचं काम केलं जातं. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे की संजय माळीला ता लगेच सस्पेंड करा, बडतर्फ करा आणि त्याची चौकशी करा. या ठिकाणी आम्ही त्यांची तक्रार ईडीकडे बी दिलेली आहे, लाचलुचपत विभागाला बी दिलेली आहे. आणि तालुक्यातील जे आता इलेक्शनच्या तोंडावर शंभर दोनशे कोटी रुपयाचा जो तालुक्यात निधी येणार आहे तो निधी तरी त्या ठिकाणी नीट नीटका लागला पाहिजे आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला न पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही संघटनेच्या वतीनं आज गांधीगिरीचं रक्तदानाचं आंदोलन.